मुंबईला जाण्याआधी निघालो आजूबाजूच्या गावातील देवदर्शनाला. पहिला स्पॉट आहे निंगुडगे. या गावी प्राचीन बसवाण्णा व अमृतेश्वर मंदिर आहे. निंगुडगेला जाताना ऐनापूर गावात एक सुंदर असं धरण पाहायला भेटतं.
येथील शिवलिंग प्राचीन असून नंदीची 7 फूट उंच इतकी अखंड दगडातील मूर्ती आहे.
दर्शन घेऊन मग आम्ही निघालो आमच्या सेकंड स्पॉटला, Gadhinglaj ला. Gadhinglaj ला बाळूमामाचं मंदिर बनलंय नवीन, तर तिकडेच आम्ही आता चाललोय. हे तेच धरण जे आपल्याला येताना लागलेलं होतं. निंगुडगेवरून Gadhinglaj म्हटलं तर 12 ते 15 किलोमीटर असावं. तर आता चाललोय Gadhinglaj ला बाळूमामाच्या दर्शनाला.
मी आता Gadhinglaj आजरा रोडवरती आलो आहे. इथून चाललो आहे Gadhinglaj ला. हा थेट रस्ता Gadhinglaj ला जातो. रोड बघू शकता, डबल केला आहे. पहिला सिंगल रोड होता. आजूबाजूची सगळी झाडं कापली आहेत आणि डबल रोड केला आहे.
पेट्रोल टाकून घेऊया, कारण की आपल्याला पुढे भैरीला पण जायचं आहे, म्हणजे Gadhinglaj वरनं 7 ते 8 किलोमीटर आहे. बाळूमामाचं दर्शन झाल्यावर मग आम्ही काळभैरीला जाणार आहोत. फायनली आम्ही बाळूमामाला पोचलेलो आहोत. बाळूमामाचं मंदिर आत शेतामध्ये आहे. आतमध्ये गाड्या आणता येत नाही, थोडंसं तुम्हाला चालतच यावं लागेल. गाड्या 4 व्हीलर पण येत नाही आणि 2 व्हीलर पण येत नाही. आम्ही बाहेरच गाडी लावली. मंदिरात फोटो किंवा व्हिडिओ घेण्यास बंदी आहे आणि आपलं दर्शन झालेलं आहे.
ही खालची जी दगड आहेत ती खूप पायाला टोचतात आहे. आणि आज आंबीलची सोय आहे इथे. नाचण्याची आंबील लय भारी झालेली. दोन दोन ग्लास घेतले आम्ही. आम्ही आता पोहोचलोय Gadhinglaj ST स्टँडला. हा Gadhinglaj चा मेन ST stand आहे. आता इथे थोडासा नाश्ता करणार आहे आम्ही स्टँडवरती. घरातून काही खाऊन आलो नव्हतो म्हणून आता नाश्ता करतोय.
काळभैरीला जाताना हा एक सुंदर नजारा बघायला भेटतो. तलाव एकदम पाण्याने भरलाय. डोंगरावर झाडं किती मस्त दिसतात ते बघा. आणि हा तलाव पावसात तर एकदम भारीच मज्जा येते इथे. आता भैरी येते एक 3-4 मिनिटाच्या अंतरावर. बरोबर हे कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आहे. मॅपवरती चेक कराल ना तुम्हाला बरोबर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या मध्ये भेटेल भैरी मंदिर. काळभैरीला जाण्यासाठी 2 रूट आहेत. एक तुम्ही डायरेक्ट मंदिराजवळ पोहोचता आणि दुसरा जो रूट आहे तिकडून तुम्हाला पायऱ्या चढून जावं लागतात. एक 100 पायऱ्या जवळपास असतील, त्या तुम्हाला चढाव्या लागतात. आम्ही पायऱ्या चढून जाणार आहोत. आम्ही कधी पायऱ्या चढून गेलो नव्हतो, दरवेळी डायरेक्ट मंदिराजवळ जायचो, पण यावेळी आता आम्ही पायऱ्या चढून जाणार आहोत.
लई पायऱ्या चढायच्या आहेत.
ग्रामपंचायत बड्याची वाडी म्हणून येतं.
पायऱ्या लई आहेत ना. जरासेच आहे.
काळभैरी बरोबर डोंगराच्या मधोमध आहे. आजूबाजूला सगळा डोंगर लागतो आणि मध्ये मंदिर पडतं आणि मंदिराची वास्तू तर एकदम जबरदस्तच आहे. दरवर्षी मोठी यात्रा असते भैरीची फेब्रुवारी महिन्यात, तर यावर्षी पण आहे फेब्रुवारीला. काळभैरी कुलदैवत आहे, खूप जणांचा कुलदैवत आहे. जसं आमचा ज्योतिबा आहे तसा खूप जणांचा काळभैरी हा कुलदैवत आहे. तर त्याचीच मोठी यात्रा असते फेब्रुवारीला. यात्रे दिवशी काही जण कोंबडा देतात, काही जण बकरं देतात.